बघा, आपण आता पन्ह जेव्हा पाहिजे तेव्हा कसं रेडी करायचं. ह्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकले आहेत मी आणि हवं तेवढा पल्प टाकायचा आणि एकदम चिल पाणी टाकायचं फ्रीजमधलं. हे पन्ह प्रीमिक्स आहे, याच्यामध्ये सगळंच मिक्स केलं आहे, साखर, काळं मीठ, त्यामुळे आता याच्यामध्ये वेगळं काही घालायची गरज नाही. असं हे आपलं पन्ह प्यायसाठी रेडी. आता याला थोडंसं गार्निशिंग करायचं तर बघा, छान आपलं पन्ह तयार आहे. उन्हातून आल्यावर गारगार पन्ह घेतलं की तुम्हाला थकवा दूर होईल. आणि असं प्रीमिक्स करून ठेवलं ना, हा गर तुमच्या फ्रीजमध्ये छान अगदी महिनाभर राहू शकतो. छान असे दोन्ही प्रकारे आपले पन्हे तयार आहेत. उन्हातून आले तर गार पन्ह प्या, जेवणात घ्यायचं असेल तर फोडणीचं पन्ह घ्या. नमस्कार. उन्हाळा आला की गरमीने जीव कासावीस होतो, मग अशा वेळी काहीतरी गार प्यावं असं वाटतंय. एक तर सरबत घ्या किंवा मग पन्ह प्या. तर असं हे पन्ह आज आपण करतोय. हे पन्ह आपण दोन प्रकारे करूयात. एक तर कच्चं पन्ह जे सरबतासारखं तुम्ही पिऊ शकता आणि दुसरं जे अखजीला केलं जातं ते पक्कं पन्ह, म्हणजे जे फोडणी घालून केलं जाते. अखजीला जे आपण करतो, अक्षयतृतीयेला जे करतो ते पन्ह, तशा प्रकारे एक पन्ह करूयात आणि एक कच्चं पन्ह करूयात. एका पन्ह्यामध्ये आपण गूळ घालूयात आणि एका पन्ह्यामध्ये आपण साखर घालूयात. असे दोन प्रकारचे पन्ह्या कसं करायचं ते आपण आज शिकूयात. चला तर मग बघूयात कसं करायचं ते. पन्ह करण्यासाठी आपण ही अर्धा किलो कैरी घेतली आहे. या अर्ध्या किलोमध्ये आपण दोन प्रकारचे पन्हे करूया. एक कच्चं पन्ह आणि एक फोडणी देऊन म्हणजे शिजवलेलं पन्ह, त्याला आपण पक्कं पन्ह पण म्हणू शकतो. असे हे दोन प्रकारचे पन्हे आपल्याला करायचे आहेत. कैरी निवडताना शक्यतो थोडी मगजदार निवडायची. आता या कैरीला एक तर तुम्ही वाफवून घेऊ शकता, जर तुम्ही डाळ भात कुकरमध्ये लावत असाल तर झाकणावर तुम्ही कैरी ठेवू शकता, किंवा याला उकळून घ्यायचं. आता ही कैरी मी उकळून घेते. त्यासाठी एक पातेलं घ्या, एक तर कुकरमध्ये तुम्ही लावू शकता किंवा गॅसवर पण तुम्ही 10 मिनटं याला बॉईल केलं तरीही उकळल्या जाते छानपैकी. याच्यामध्ये कैरी भिजेल एवढं पाणी घालायचं आहे आणि आता याला उकळायला ठेवायचं आहे गॅसवर. गॅस आपल्याला सेम टू मीडियम असा ठेवायचा आहे, खूप जास्त हाय करायचा नाही, पाणी उकळत असते त्यामुळे गॅस विझण्याचे चान्सेस असतात. आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि आता याला 10 ते 15 मिनटं साधारण उकळू द्यायचं. बघा, मंद गॅसवर साधारण 10 मिनटात आपल्या कैऱ्या उकळल्या आहे. असे बघा, हे टिचकली आहे ना, अशा टिचकल्या किंवा अशा दाबून बघायच्या. हे बघा, हे असं दाबलं की हे दबते म्हणजे अशी मऊ झाली आहे. ह्या कैऱ्या आपल्या झाल्या आहेत. 10 मिनटात मंद गॅसवर आपल्या कैऱ्या झाल्या आहेत. आता याला बंद करूया आपण आणि थोडा वेळ झाकून ठेवू आणि हे गार झालं की मग याच्यामधला गर काढू आपण. बघा, हे आंबे आता गार झाले आहेत, याचा गर आपल्याला काढायचा आहे. गर मी डायरेक्ट मिक्सरच्या पॉटमध्येच काढते, कारण आपल्याला तो मिक्सरमधून स्मूथ करून घ्यायचा एकदम. याच्यामध्ये काढते मी, ह्या गुठल्या काढून घ्यायच्यात. नंतर हाताने आपल्याला हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे हाताने काढून घ्यायचं. आता जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर याच्यामध्ये पाणी नाही घालायचं किंवा वाफवून घ्यायच्या कैऱ्या. फिरवून घेतलं आणि असं मऊसूत करून घेतलं. तर हा अर्धा गर मी फोडणीचं करेल, म्हणजे याला मी फोडणी देईल आणि अर्ध्या गराचं मी कच्चंपणा करेल. बघा, ह्या ज्या गुठल्या आहेत किंवा हे जे सालं आहेत याला तुम्ही थोडंसं पाण्याने विसवून घेऊ शकता, कारण फोडणीचं जे पन्हं करू त्याच्यामध्ये हे पाणी चालेल. फोतराला ना बराचसा गर असतो, तर याला थोडंसं विसवून घ्यायचं आणि या गुटल्यांना पण थोडंसं विसवून घ्यायचं. हे असं जर याचं काढून घेतलं तर हे आपल्याला फोडणीच्या पाण्यात उपयोगी पडते. तसंच याचं पण खूप जास्त चोळायचं नाही, हलकं हलकं जेवढं निघेल असं हे काढून घ्यायचं. बघा, हे जे पाणी आहे ना हे आपण आता फोडणीच्या पाण्यामध्ये वापरू. एक फेऱ्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. बघा, हे छान एकजीव झालं आता, है ना. आता याला आपण फोडणी देऊ. गॅसवर पॅन ठेवायचं आहे, याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं तूप, साधारण 2 चमचे तूप घालायचं आहे. याच्यामध्ये एक छोटी वाटी चारोळी घालते मी आणि एक छोटी वाटी खोबऱ्याचे काप, हे तुम्ही किसून पण घालू शकता. याला तुपात छान परतून घ्यायचं आणि आता हे जे पन्हा आहे हे याच्यामध्ये टाकायचं. की याला विसवून पाणी घालायचं आहे आपल्याला. जर तुम्ही अखजीचं पन्हं करत असाल तर त्याच्यामध्ये गौला कचुला, वाळ्याचे मुळं ते घालतात. याला छान रंग यायचा असेल, तुम्हाला जर याला छान रंग दिसला पाहिजे तर थोडीशी चिमूटभर हळद घाला, थोडंसं चिमूटभर मीठ. आता या पन्ह्यामध्ये कैरी किती आंबट आहे त्यानुसार गूळ घालायचा आहे. तर हे 1 पाव कैरी साधारण आहे, कारण आपण अर्ध्या किलोत 2 प्रकार करतोय ना. तर आता याच्यामध्ये मी साधारण 200 ग्राम गूळ घालेल. बघा, हा गूळ किसून घेतला आहे मी, हा 200 ग्राम गूळ मी याच्यामध्ये घालणार आहे. आता याला उकळू द्यायचं. जर हे जास्त घट्ट वाटलं तर आपण याच्यामध्ये आणखी थोडं पाणी घालूया, कारण कैरी आंबट असते, जास्त घट्ट असलं तर पन्हा तुमचं आंबट होईल. याच्यामध्ये थोडंसं आणखी पाणी घालूया आपण आणि आता याला उकळू द्यायचं. हे उकळून झालं की नंतर आपण याच्यामध्ये इलायची घालूया. तोपर्यंत या पन्ह्याची तयारी करू आपण. कच्च्या पन्ह्यासाठी थोडंसं जिरं भाजून त्याचं पावडर करूयात आपण. गॅसवर पॅन ठेवलं आहे मी, याच्यामध्ये एक छोटी वाटी जिरं भाजून घेते. जिऱ्याचं पावडर करून ठेवलं ना तर कशातही टाकायला होते. एवढं आपल्याला लागणार नाही आहे, हवं तेवढं आपण जेव्हा केव्हा पन्हं करू. आता उन्हाळा आहे तर सारखं पन्हं आपल्याला लागणारच आहे. तर हे पावडर करून रेडी असलं म्हणजे कच्च्या पन्ह्यात तुम्हाला वेळेवर टाकता येते. हलकंसं भाजायचं आहे, खूप जळू द्यायचं नाही आहे. गॅस बंद करूया आणि आता याला मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेऊया. पॉटमध्ये काढायचं तर थोडंसं जास्त जिरं घ्यावं लागते, अगदी आपल्याला हवं तेवढं बारीकसं नाही काढता येत, थोडं जास्त घेतलं मी. पावडर जर घरात राहिली तर दुसऱ्या पाण्यात टाकायला उपयोगी होईल, जेव्हा केव्हा पन्हा करू परत हे उपयोगी येईल. अगदीच कमी भाजलं तर मग पॉटमध्ये काढता येणार नाही. आता याला बारीक करून घेऊया. बघा आता हा अर्धा जो गर आहे त्याच्यामध्ये मी साधारण 200 ग्राम साखर घालेल. आपले 250 ग्राम कैरी आहे टोटल, म्हणजे अर्धा किलो कैरीत आपण दोन भाग केलेत. 250 ग्राम आपली कैरी आहे आणि कैरी आंबट असते, ती आपला गुणधर्म सोडत नाही. हे साखर छान मिक्स होऊ दे आपण. त्याच्यामध्ये थोडी घालायची इलायची पूड, इलायचीने याला छान चव येईल. बघा आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा काळा मीठ घालतोय आणि एक छोटा चमचा जिरे पावडर. याच्यामध्ये थोडं जिरं पावडर घातलं की अजून छान ते पाचक होते. तुम्हाला हवं तर तुम्ही आताही पाणी मिक्स करून ठेवू शकता किंवा देताना तुम्ही वेळेवर गार पाणी मिक्स करून देऊ शकता. हे मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. एक तर वेळेवर तुम्ही पाणी घाला आणि पातळ करा किंवा तुम्ही आताही पातळ करून एका जारमध्ये भरून ठेवू शकता. हे झालं आपलं आता कच्चं पन्हा रेडी. बघा आता आपलं हे पन्हा छान उकळलं आहे. साधारण एवढं पातळ ठेवायचं, कारण हे गार झालं की घट्ट होते थोडं, आणि गॅस बंद करून द्यायचं. अशा प्रकारे अखजीला पन्हा केले जाते. फक्त अखजीला याच्यामध्ये गवला कचुला टाकतात. वाळा जो असतो त्याचे मुळं आणि थोडेसे तांदूळ भिजलेले त्याच्यामध्ये घालून ते वाटून त्याच्यामध्ये गवला कचुला वाटतात आणि तो याच्यामध्ये मिक्स करतात. त्याच्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ती अप्रतिम येते अगदी. वाळा जो असतो तो गार असतो. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी वाळा वापरतात, माठात पण टाकतात वाळा, त्यामुळे पाण्याला छान सुगंध येतो आणि पन्ह्याला पण छान चव लागते. तर जर अखजीचं पन्हा तुम्ही करत असाल तर त्याच्यात गवला कचोला आणि वाळा टाकला जातो. आता आपण गॅस बंद करून देऊया. आपलं हे दोन्ही पन्हे तयार आहेत. मध्ये घालूया इलायची पावडर. इलायची पावडर सगळ्यात शेवटी टाकायची, म्हणजे त्याचा सुगंध जात नाही. त्याला झाकून ठेवूया. गार झालं की एका बाउलमध्ये याला ओतून घ्यायचं. आता याच्यामध्ये कैरीचा गर टाका. 2 ते 3 चमचे तुम्ही गर घाला आणि याच्यामध्ये गार पाणी होतं, अगदी चिल पाणी होतं याचं फ्रीजमधलं. मिक्स करून घ्या. असं छान थंड आणि पाचक असं पन्हा आपलं तयार झालं. शरीराला उष्णतेपासून थंडावा देणारं आणि पाचक पण, कारण याच्यामध्ये आपण जिरं, काळं मीठ आणि इलायची घातली आहे. असं छान आपलं पन्हा तयार. छान असे दोन्ही प्रकारे आपले पन्हे तयार आहेत. उन्हातून आले तर गार पन्हा प्या, जेवणात घ्यायचं असेल तर फोडणीचं पन्हा घ्या. दोन्ही अप्रतिम चवीला लागतात आणि दोन्ही शरीराला गारवा देणारे असतात.